संगमनेरातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचे धडे लहानपणापासूनच गिरवले जात आहेत. येत्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर संगमनेरातील इंदिराबाई गणफुले बालक मंदिराच्या वतीनं भव्य पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीला छोट्या गटापासून ते मोठ्या गटातील लहानग्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मीराबाई आदी संतांचा पोशाख परिधान करून विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. त्यामुळे वारीला बाल संत वारीचं रूप प्राप्त झालं होतं. शाळेजवळून निघालेली ही दिंडी नेहरू चौक मार्गे ज्ञानेश्वर मंदिरात आणण्यात आली.
विद्यार्थ्यांवर संस्कार व्हावे आणि विद्यार्थ्यांना देवाचं महत्त्व पटावं आणि आषाढी एकादशी निमित्त काय काय करतात ते विद्यार्थ्यांना कळावं आणि म्हणून ही दिंडी काढतात आणि विद्यार्थ्यांवर व्यवस्थित संस्कार व्हावे. आणि विद्यार्थ्यांना गोष्ट पण सांगणार आहे मी की विठ्ठलाची भक्ती पांडुरंगाने कशी केली, आपल्या नामदेवाने कशी भक्ती केली त्याची गोष्ट पण विद्यार्थ्यांना सांगणार आहे. आणि त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांचे कलागुण पण त्यानिमित्ताने आपल्याला कळतात. विद्यार्थ्यांमध्ये काय काय गुण आहे हे आपल्याला दिंडी मागे कळतं दिंडीमधून.
यावेळी विद्यार्थ्यांनी छोटं रिंगण करून फुगड्यांचा आनंदही लुटला. ज्येष्ठ शिक्षिका माधवी उपासनी यांनी विठ्ठलाची कथा सांगून विद्यार्थ्यांचं यावेळी प्रबोधनही केलं.
त्यावेळी गणपुले बालक मंदिराची आमच्या बालवाडीची दिंडी निघत असती, तर शाळेपासून घासबाजार ते ज्ञानेश्वर मंदिरापर्यंत मुलांना आम्ही दरवर्षी आणत असतो. तसं याही वर्षी सर्व मुलांना पात्र बनवून आणलेले आहेत. मीराबाई आहे कोणी, त्याच्यामध्ये संत तुकाराम आहेत, नंतर वासुदेव आहे, की भारतीय आपल्या याच्यामध्ये जी परंपरा ज्या आहे चालत आलेल्या त्या मुलांनाही माहिती व्हाव्यात म्हणून हे सर्व आयोजन आम्ही त्यांना सजवून यायला सांगितलेले आहे. आणि जसे पंढरपूरला वारकरी चालत जातात तसंच आपणही आपल्या ज्ञानेश्वर मंदिरापर्यंत मुलांना चालत येऊन कसं हे होतं, वारकऱ्यांना हे होतं, तर त्या दृष्टीने मुलांना इथपर्यंत आणलेले आहे. आणि विठ्ठलाची भक्ती त्याच्यातून भक्त पुंडलिक जो आहे तो कसा आईवडिलांची सेवा वगैरे करतो, तर ते या विठ्ठल भक्तीतून त्यांना आम्ही दाखवणार आहे, सांगणार आहे. त्यावेळी गणपुले बालक मंदिराची आमच्या बालवाडीची दिंडी निघत असती, तर शाळेपासून घासबाजार ते ज्ञानेश्वर मंदिरापर्यंत मुलांना आम्ही दरवर्षी आणत असतो. तसं याही वर्षी सर्व मुलांना पात्र बनवून आणलेले आहेत. मीराबाई आहे कोणी, त्याच्यामध्ये संत तुकाराम आहेत, नंतर वासुदेव आहे, की भारतीय आपल्या याच्यामध्ये जी परंपरा ज्या आहे चालत आलेल्या त्या मुलांनाही माहिती व्हाव्यात म्हणून हे सर्व आयोजन आम्ही त्यांना सजवून यायला सांगितलेले आहे. आणि जसे पंढरपूरला वारकरी चालत जातात तसंच आपणही आपल्या ज्ञानेश्वर मंदिरापर्यंत मुलांना चालत येऊन कसं हे होतं, वारकऱ्यांना हे होतं, तर त्या दृष्टीने मुलांना इथपर्यंत आणलेलं आहे. आणि विठ्ठलाची भक्ती त्याच्यातून भक्त पुंडलिक जो आहे तो कसा आईवडिलांची सेवा वगैरे करतो, तर ते या विठ्ठल भक्तीतून त्यांना आम्ही दाखवणार आहे, सांगणार आहे.
बालवारकऱ्यांच्या या दिंडीनं संगमनेरकरांचं लक्ष वेधलं होतं. संदीप चव्हाण, C24 तास, संगमनेर.